पूर्णाजी सुभेदारांच्या घरात sayliला देवासमोर उभं करून लग्नासंदर्भात काही प्रश्न विचारते. या सगळ्याची sayliने दिलेली उत्तर पाहून प्रिया पुन्हा एकदा तोंडावर पडते. एकीकडे प्रिया अस्मिताचा डाव फसतो, परंतु दुसरीकडे मात्र arjun sayliमध्ये कॉन्ट्रॅक्ट मॅरेजवरून गैरसमज होतात. याबाबत sayliचे तिची जवळची मैत्रीण कुसुमकडे आपल्या मनातील भावना व्यक्त केल्या आहेत. sayli कुसुमसमोर तिच्या प्रेमाची कबुली देते आणि खूपच रडते. तसेच arjun सरांचं माझ्यावर प्रेम नाही असं देखील ते कुसुमला सांगते. पण दुसरीकडे sayliचा फोटो पाहून arjun मिसेस sayli मला तुम्ही बायको म्हणून हव्या आहात, पण तुमचं माझ्यावर प्रेम नाही असं म्हणत असतो. एकंदर दोघांचं एकमेकांवर प्रचंड प्रेम असतं, परंतु ते दोघेही कोणत्याही प्रकारे एकमेकांसमोर प्रेमाबद्दल काहीच बोलत नाही. अखेर sayli कॅलेंडरमध्ये त्याच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे दिवस मोजू लागते. यामध्ये आपलं contract marrige लग्न संपायला शेवटचे 2 दिवस बाकी असल्याचं ती arjunला सांगते. sayli त्यांच्या खोलीबाहेर पडणार इतक्यात arjun तिला अडवायला जातो आणि त्याच्या पायाला दुखापत झाल्याचं या प्रोमोमध्ये पाहायला मिळत आहे. पायाला दुखापत झाल्याने sayli लगेच मागे फिरते आणि arjunच्या पायाला मलम लावून देते. तसेच आता मी शेवटचं मलम लावून देते, यापुढे तुम्हाला मलम लावून कोण देणार सर, मी ते नसेन असं ती arjunला सांगते.